मित्रांनो, आता तुम्हाला माऊलीच्या पालखीचं दर्शन घे- घडवणार आहे. आणि एक एक मी म्हणतोय म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा, का माहिती का, तुम्हाला नक्कीच आवडेल. मी तुम्हाला माऊलीच्या पालखीचा नगरखाना धावतोय आणि हा नगरखाना धावल्यानंतर, ही नगरगाडा आल्यानंतर ह्या माऊलीच्या पालखीचा किती वेळात बाबा पालखी येते या. नॉनस्टॉप व्हिडिओ, ह्यात कट काय करायचं नाही, लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे कट नाही काय करायचं. किती दिंडी, दिंडी क्रमांक काय दिसला नाही, ठीक आहे. आता अश्व, अश्व म्हणजे घोडा येईल आणि हा नॉनस्टॉप व्हिडिओ आहे. आणि इथून आता मी इथंच थांबतो, अं, वारकरी चालतात इथं. आणि आता नॉनस्टॉप झाल्यापासून किती मिनिटात तुम्हाला दर्शन घडतंय बघा. संपूर्ण दिंडी बी होय. हा आली की माऊलीची पालखी.
आली आली.
कुठलं गाव?
चांगली.
सांगली. अरे वा, मस्त, लांब आलं तिथं. हा हा घेतलं की. थांबा एक मिनिट, घोड्याचं धावतो. पाया पडते तिथे लोक. त्याला नको र केलं, नको र केलं, लय र त्याचा हाल लावलं तर. अरे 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 अरे, माझी चप्पल निघली, कमाल झाली गाडी. काय र त्याचा हाल बाबा. इकडे एक आहे, ह्याच्या बी पाया पडा. पडत्यात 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 इथं. ओके ओके. आता दिंडी क्रमांक पंचवीस. एक मिनिटात एक पार झाली तरी पंचवीस मिनिटं नाही, अं, नाही एवढा वेळ लागणार. बघा फक्त अं, पालखी दिसते का बघतो. पहिले पालखीचं काय अजून दिसत नाही, पण तुम्ही बघा, पळवू नका किंवा मिनिटं बघा. चला पळवा, तुम्हाला पळवायचं असलं तर, पण गर्दी बघा. होय माऊली, दरवर्षी वारीभर चालत आला असं आहे होय.
नाही, आज यंदा झालोय.
कसं वाटलं? चालत आला का? पण कसं वाटलं?
चांगलं, एकदम मस्त.
मस्त वाटलं. अरे वा, मस्त वाटलं. रथा पुढे पंचवीस, दिंडी क्रमांक पंचवीस. वळीवर असते खेळ. चालतात कशी ही दिंडीवाली. ह्याच्या पुढं भयंकर पब्लिक असतं. ही दहा पंधरा मिनिटात संपलो, पण ह्याच्या पुढं इतकं भयंकर. तेवीसवी दिंडी आली आली. ह्या अशा मग आधी मध्ये एकशे बावीस कुठं घुसली मध्ये, कमाल झाली बाबा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी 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 हरी, जय हरी रामकृष्ण हरी माऊली. बावीस बावीस आली, बावीस लयच मोठी राव बावीस दिंडी.
नाही नाही आले साप साप आता. आणि हिथं अहो हिथनं हिथंच आहे आता लगेच हिथं हो का ही बिल्डिंग दिसा नाही झाडांमुळं. हिथंच वाखरी हो का इथं वाखरी हो का इथं. काय मी काय खोटं बोलतोय? वाखरीवलं ठिकाण आहे राव. वाखरीवला हिडीव आहे, ताजा ताजा माल आहे, लय काय शिळा नाही. होय माऊली, कुठलं गाव?
सांगोल.
वारी बरं काय चालत आला काय? नाही, पाया पडाय थांबलाय. होय, ओके. तुम्ही
आम्ही वारे ही दिंड ही बघायला आलोय.
पालखी दर्शन घ्या.
दर्शन घ्यायला.
होईल होईल दर्शन, नाही काय होतंय. उलट हे तर सोपं होतंय, बारीने लय वेळ लागल म्हणून तुम्हाला माहिती झालंय.
हा, बारीन लय वेळ. तुम्ही काय शूटिंग करता?
हा शूटिंग चालू आहे. पालखी बघाय थांबले ती सगळी बघायला नगरच्या पलीकडे. आ काय मान हा मग शूटिंग बघा. तरुण वर्ग कमी पण ह्याच्यात. तरुण कुठं दिसतात लय, सगळी वयस्कर लोक आहेत. तरुण वर्ग वाजवायला ह्याला हाय हाय थोडाफार. पड्याला बी चालते ती द्या, तिकडून बी चालते ती, कुठनं पलीकडून येऊ का फिरून थोडं हिंडवून धावतो. आलो दोन मिनिटं थांबा. हाय मी कट नाही करणार माऊलीची पालखी येईपर्यंत. मग किती वेळ जाऊन द्या, अर्धा तास होऊन द्या. काय तवर इकडं काय परिस्थिती धावतो. पालखी ती तोपर्यंत दिंडी सतरा आली आहे, तोपर्यंत ह्या टँकरच्या पड्याला काय चाललंय धावून आलो तुम्हाला. हे गंमत हो, तुम्हाला बी बोरिंग नको, म्हणजे एक माहोल तुम्हाला आहे ना. इथलं वास्तव धावण्याचा प्रयत्न करतो, असं कोणी धावत नाही. कुठल्या चॅनलवाल्याच्या दम नाही एवढं धावण्याचं. म्हणजे तुम्ही म्हणता ना असं काय अवघड आहे, पण नाही हो. ही कोपट दिंडी येईपर्यंत इकडे ही रावट्या ठोकल्यात, ही लोक राहते दिदी. हिकडलं एक माहोल हो. वारी आहे, पालखी आहे, पालखीच्या अवती भोवती बी भरपूर काय आहे, माहोल आहे. हे त्यांना झोपायला का काट्या कोट्यात मस्त मध्ये. इकडं ही दिंडी कुठली काय माहित नाही. इकडे गप्पा छप्पा चालल्या त्याच्या मस्त मध्ये खटाखट टाकाटक मध्ये. मला माहिती बघणारे ज्याला आवडतंय आपलं ती बघते ती इमानदारीने. काय इकडं काय फॅन लोक दिसत नाही ती, पण बघू गर्दीत आहे ती जरा पुढं लय फॅन लोक. ही हितलीच आहेत का वारीतलीच काय माहित नाही बरं का, पण विचारू आपण. बघ ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा.
ज्ञानबा तुकाराम.
ओके ओके, असं चाललंय वार, असं चाललंय.
खेळू दे, खेळू दे, दोन मिनिटं खेळू दे, आम्हाला पण विश्रांती मिळेल.
ह्या साईडला इकडे स्वयंपाक चाललाय. इकडं कुठल्या गावची दिंडी माऊली?
ज्ञानोबा तुकाराम,
बर चल, कुठल्या गावची दिंडी?
तासगाव नाही, ही ही सातारची सत्तर नंबर दिंडी.
सत्तर सत्तर नंबर दिंडी. जय हनुमान दिंडी. तुकाराम महाराजांच्या पालखीतली दिंडी. ओके, तुकाराम महाराजांच्या पालखीतली दिंडी. किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
दोनशे लोक आहेत की.
बरेच आहेत लोक. वा मस्त, छान. असू द्या असू द्या. चला पुढं धावतो तुम्हाला. ह्या साईडला इकडं स्वयंपाक चाललाय, सगळं चिरून बिरून ठेवलेलं आहे एकदम मस्त मध्ये. इकडं चाललंय तारका फिरका, इकडे गाड्या ह्या साईडला, इकडं इकडं बी वारकरी थांबल्यात. येऊ का जाऊ? नाही अजून पालखी आली, पालखी नाही आली अजून. पालखीला हाय एक दोन तीन मिनिटं हाय हो टायमिंग. चला टीव्ही लावून बघताय का कशाला काय माहित नाही. टीव्ही लावल्यावर तुम्ही कमेंट कशी करणार काय माहित नाही मला, पण मोबाईलवरनं करत जावा की. हा, आणि अन्नदान बी आपण सगळ्याच वाटलंय बरं का. सगळ्यात महत्वाचं, प्रत्येकाने पैसे दिलेले पैसे सगळं संपवून टाकले यार काय. आणि काय झालं, ती लय गोंधळ झाला. जवळजवळ वीस पंचवीस जणांनी पैसे पाठवलं, कोण्या दहा वीस पन्नास असं बी लय आलं. आणि सगळा मॅटर झाला. स्फोटून तीन बऱ्याच जणांनी पाठवलं होतं. कुठलं कोण्याच कळा ना, कोणाच्या नावाने नाव बी ध्यानात राहीना. हे का इकडे हे हे माहोल आहे हो एक प्रकारे वारीतला, बघू शकताय. इकडे कुबोटा ट्रॅक्टर फिक्टर आहे मस्त मध्ये. ह्या दिंडीतले आता तुम्ही ओळखता का नाही काय माहित नाही, पण ही छोटी दिंडी दिसते आता, ही बरी आहे छोट्या लोकांची छोटी पड्याला बी दिंडी असेच वारकरी ही थांबले एकदम असं मस्त मध्ये खटाखट टकाटक मध्ये. चला तुम्हाला आहे ना पलीकडून मी धावतो काय. आणि काय झालं, अन्नदान सर्वांचं करण्याचा प्रयत्न केला मी बऱ्यापैकी. अजून उद्याचा दिवस आहे, उद्याच्याला एक बरंच बिसलरे वाटणार आहे अजून थोडंफार राहिलं इथं, दोन दोन तीन हजार रुपये राहिले तर इथं शिल्लक, ती संपवूनच जायचं काय, तसं करायचं नाही येड्यागत असं या. आणि तसं बऱ्याच जणांचं ते अन्नदानाचं व्हिडिओ बी राहिले तर चार पाच मी स्पेशल स्पेशल केलंय त्यांचं. Ravi Shinde, Ravi Shinde बघा येऊन जाईल ते. हा युट्यूबला आहे. जेवाय नाही आता पुढं चाललोय, पुढं चाललोय. असू द्या असू द्या. इकडे असे मावले बसले ते हट्टमध्ये, तिकडे बी चाललंय त्यांचं पडेल. अजून टायमिंग आहे, हाय दोन चार हाय बघा हो, तुम्हाला धावतो इकडला.
इकडं हे चाललंय हो का, काय काय चाललंय ते जाऊ दे, चहा बनवायचं चाललंय इकडं. कुठल्या गावची दिंडी माऊली? लातूरचीच का? अरे वा, किती लोक आहेत तुमच्या दिंडीत? दीडशे लोक आहेत, बरेच लोक आहेत. माऊली काय आली का दिंडी?
आली आली.
काय येते महाग आहे?
नाही.
कुठल्या तुकाराम महाराजांच्या आला का माऊलीच्या?
माऊलीची.
माऊलीच्या आला वय. बर, तुमच्याकडे काय आता चपात्या करायचं नियोजन दिसतंय,
हा, आता स्वयंपाक करायचा आहे.
स्वयंपाक करायचा. हा, करमतय का?
होय.
चालता का गाडीत बसून आला?
गाडीत बसून यावं लागतं आम्हाला.
स्वयंपाकामुळं.
हा.
हा बर, असं नाही, स्वयंपाकामुळं. मित्रांनो पाय दुखलं का?
दुखत्यात की.
चालला का नाही?
चलून दुखत नाही तर बसून दुखत्यात.
बसून दुखत्यात वय.
हा, बसून दुखत्यात.
पहिल्यांदाच आला काय?
नाही की.
प्रत्येक वर्षी आता?
हा, प्रत्येक वर्षी.
अरे वा, मस्त, छान. वीस वर्ष झालं.
पाय दुखत नाही, पाय दुखत नाही, शिन येत नाही, काही होत नाही.
मा पांडुरंग देतय का?
हा, देतय की, ताकद देतय चालायला.
हा मग आहे होय ना.
हा.
बर बर बर. तुम्ही माऊली काय पहिल्यांदा आलाय काय?
माझे दहा बारा झाले.
अरे वा, मस्त, छान छान. दहा बारा झाले असेल तर चला चला. काय झालं हाय ह्या साईडने इकडून अजून नाही आली पालखी का गेली पुढं? नाही आली. मुक्ताईची पालखी आहे. मागलं तुकाराम महाराजांच्या पालखीचं जे जावलं होतं बघा तुम्हाला, त्याच्यात मुक्ताईची पालखी तिथंच होती. ती पालखी कुठं थांबणार आहे काय माहित नाही बरं का मला. पण आवाज येतोय का? आवाज बहुतेक येत असेल अजून चालते ती तीच. तुम्ही आहे का दहा मिनिटं थांबलाय का पण? का गेला का पळवून आला पुढं काय माहिती. पळवून आला असला तर तुम्हाला मी बरंच काय काय दावलंय, मागे जाऊन बघा. ही नॉनस्टॉप व्हिडिओ आहे, कट फिट नाही ह्याच्यात, फक्त फोन येऊन आहे. फोन आला तरी उचलला ना, रेंजच नाही तर काय उचलता असलं. अयो तुळशा घेऊन कसं स्पीड आहे, नाद करायचा नाही माऊलींचा. हा बघा कसं स्पीड आहे. अहो हे लोंढा म्हणायचं, लोंढा. हो हो आली पालखी, आली आली आली, जवळ आली. आता अंधार पडायला लागलाय ना. आईला चक्रवर्ती सेवा एकशे साठ दिंडी मध्येच कुठली गोष्टी का काय काय माहिती नाही. ठीक आहे, रथा पुढे सहा सहा आली.
माऊली माऊली.
आमची माणसं बसले तिथं. हो हाय, अजून मी हाय इथंच आहे.
काय
हाय म्हणलं.
तुम्ही होय?
हा, तुम्हाला वाटेल कुठे गेला.
नाही नाही, मी म्हणलं होतं की आताच म्हणलं दादाचं चाललंय, दादा बरोबर इथे येत आहे म्हणलं का.
हा हो नका, पालखी तर बंद नाही करायचं ठरलंय. ती बघते ती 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 नाही नाही लाईव्ह कुठलं नॉनस्टॉप चालू केलं. लाईव्हला बॉम्ब आली तर फोन लागणार, रेंज कुठली यायची. सगळं केलं स- सरकारने, पण रेंज नाही देऊ शकत. इंटरनेटची ताकद नाही इथं. फिक आहे सगळं, फिक आहे इथं.
लोकांना पुरवू शकत नाही.
नाही नाही, काय म्हणता,
काय नाही, काय मग परळ योजनात, परळ योजना.
कुठलं गाव काय तुमचं? हा परळ वैजनाथ. अरे वा मस्त. काय माहिती बघतात का काय नसत्यानं बघितलं आमचं. बघा Ravi Shinde चॅनलला ही येईल.
बरं बरं.
हा ते काय आपलं फॅन फॅन नाही तर मित्रांनो काय तसं, पण बघा असं त्यांना काय आहे म्हणलं. होय पहिल्यांदाच आला, कस कसं वाटलं?
हो, पहिल्यांदा आलो वारीला. एकदम छान वाटलं, मस्त वाटलं.
छान वाटलं ना?
देऊ नाही, मी तुकाराम महाराजा बरोबर आलोय पालखीला.
असं आहे वय.
हा, वारीला चालू आहे मी.
बर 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 बर, मस्त, छान छान, thank you.
हम्म.
असं
युट्यूब वर का कोणत्या
हा नाही, ह्याला येईन Ravi Shinde, Ravi Shinde चॅनलला येईन.
चालू झालं?
हो Ravi Shinde चॅनलला येईन.
बर.
हा
लाईटीमध्ये व्हिडिओ निघत नाही, आपण तिकडे पुढे जाऊया म्हणलो.
नाही नाही, आली पालखी. आता फोन आलाय बहुतेक बाहेरल्या देशात आलाय. काय होतंय परत आपण लावू शकत नाही. बाहेरल्या देशात नवे फोन करतात, अमेरिका, दुबई, अं, परत ते कुठलं ते एक जणांना तिथून पाठवलं होतं, काय त्या गावाचं नाव बरं बरं असं आता पालखी आली, कट करता येणार ना. तिकडलाच नंबर दिसतोय लय व मा आपल्या इकडले लोक बाहेर गेलेले ती ते फोन करतात. ठीक आहे थांबा, मी माघारी आलो तरी. पालखी हेकडून आली काय? हे सगळे दर्शन घ्यायला थांब बसलेले. माऊली काय दर्शन घ्यायला आला काय?
होय.
तुम्ही हितलंय का बाहेरलंय?
नाही, बाहेरून आलोय, जतवरून.
कुठलं?
जतवरून आलोय.
जतवरून आले. अरे वा, कधी आले?
सकाळी.
सकाळी आला, मला वाटलं चालत आलाय.
नाही नाही, सकाळी आलोय.
असं आहे का? बर बर.
आम्ही चालत आलो, आम्ही चालत आलो.
हा तुम्ही चालत आला काय? रामकृष्ण रामकृष्ण हरी. ओके, रामकृष्ण हरी. पालखी पडेल ना आली बर का, इकडून नाही आली पण तिकडून आली.
नाही, आली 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 इकडनं परत येते वाटतं इकडं.
इकडे येते का? काय म्हणा
पालखी कोणीकडे येणार आहे?
नाही, इकडून या पाहिजे नियमाने, इकडून या पाहिजे.
नाही नाही, येते इकडं.
येतोय, आली, थांबा जाऊ नका. आली इकडेच येते का?
आली आली, इकडं आली.
आली आली, इकडेच आली. वळली वळली, मारला मारला टन मारला. तो का बर, क्वालिटी कशी काय दिसतंय खटाखट मध्ये? हा, दिसतंय ना? असं ते कुठलं माऊली इथलं? हा, हो, लातूरच आहे काय? वारी बरं आहे काय? बर बर, अरे वा, मस्त मस्त. आली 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 रे आली. आता पालखीच्या पुढं पटांगण असतं, लक्षात आलं का तुमच्या? तुम्हाला कधी कधी मी हेडीव काढल्यावर तुम्हाला वाटतं गर्दी नाही काय नाही, एवढं पटांगण थोडं मोकळं ठेवावं लागतं, लय पळापळ होती. कारण पालखी ना, हा का आता माऊलीच्या पालखी बरं ते आपलं हे असतं विकी शेठ लवकर आली, अंधार पडायच्या आधी.
मागं सरा, मागं सरा.
हो हो हो, आली माऊली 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 माऊली, जारी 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 जारी.
बार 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 बार.
कसं वाटलं बघा बघा, गेली संत ज्ञानेश्वर महाराज त्यांचीच पालखी महत्वाचं.
भेटली आपण मी तर लटकून गेलो.
स्पीडने पालखी बी जाते. मागचा लोंढा बघा, म्हणजे पंधराव्या मिनिटाच्या आसपास तुम्हाला दर्शन घडलं. घडलं का नाही? अहो ही दर्शन भेटायला आहे ना, तो तुम्हाला माहिती पण सांगा, हे तर यावं लागतंय तुम्हाला. घरात टीव्हीत बसून एकदम खटाखट कळ होय, खटाखट मध्ये बघायला गावतंय. काय म्हणता तुम्ही? कुठलं?
आम्ही लोणंद.
होय, ओळखलं का नाही?
ओळखलं ना तुमचं, रोज आम्ही टीव्ही बघत असतो.
असं आहे का? अरे वा, वारी बरोबर आहे. बर, असं आहे का?
वाघोशीची दिंडी आहे आमच्या.
बर बर, thank you, ओळख दिली. बस बस बस, thank you. चला बस. काय म्हणता? Ravi Shinde, Ravi Shinde, Ravi Shinde. हा, येऊन जाईल एकदम खटाखट मध्ये.
परभणीहून आलो आम्ही.
परभणी येऊन. अरे वा, चालत आला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वखर्चामधून तीन हजार बॅचेस वाटप केले.
हा,
तीन तीन हजार तीन हजार बॅचेस छत्रपती शिवाजी महाराजाचे.
काय बोलताय? वा वा, मस्त, छान.
कारण छत्रपती शिवाजी महाराजाचं वाक्य होतं, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, आणि काही झालं तरी चालेल पण माझ्या शेतकऱ्याच्या देठाला धक्का लागता कामा नये.
बस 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 बस, वा छान,
या उद्देशानं आपण हे मोहीम चालू केलेली आहे. तहसीलदार असो, पोलीस स्टेशन असो, कोणतंही डिपार्टमेंट असो, आज तीन महिने झालं आपण हे सुरू केलेली आहे मोहीम.
वा मस्त.
माझं गाव आहे पिंपळा भत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बर,
व्यंकटराव नरोजी मोरे पाटील, पिंपळा भत्या आहे.
गाव पिंपला बात्या गाव आहे मित्रांनो, बघू शकता. छान वाटलं माऊली तुम्हाला भेटून, मस्त आनंद झाला. जय शिवराय, जय शिवराय. आनंद झाला, खूप आनंद झाला. असं तर किती दिंडी क्रमांक काय जणू? चार नंबर. पाठीमाग Ravi Shinde, Ravi Shinde पाठीमाग. अरे वा मस्त, बरंच पब्लिक दिसतंय तुमच्या दिंडीत. किती काय? अयो बापरे, वा मस्त, छान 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 छान, मस्त वाटलं ना मित्रांनो. आता हे माग आहे ना, हो का, तुम्ही नगारा बघितला, नगाराच्या नंतर पंधरा मिनिटं पालखी लागते, लागतं. लक्षात आलं तुमच्या? आलं का माऊली? तुम्हाला नाही माहिती मी काय सांगतोय त्यांना. तुम्ही कुठले?
बागलकोटे, कर्नाटका.
बागलकोटे कुठं आलं? कारण अयो माऊली लय लांबून आले की. कसं वाटतं वारीत? दरवर्षी येता? अरे वा छान. तुम्ही कर्नाटक, तुम्ही एकत्र दिसताय.
आम्ही भी कर्नाटक वाले.
किती लोक आहेत तुमच्या दिंडीत
हम एक सौ अस्सी लोग हैं.
आणि किती नंबर दिंडी?
नंबर नंबर ला कर्नाटका.
नंबर दिंडी ऐसा है.
आयसाई. बर, मस्त, छान छान वा. तुम्ही कुठलं माऊली? वारीवर दिसत नाही तर महाराज कुठलं? तुम्ही कुठलं माऊली?
नाशिक.
अयो नाशिकच आहे का? दर दरवर्षी आता का पहिल्यांदाच आला?
हा, दरवर्षी. दरवर्षी.
अरे वा, किती वारी आहे?
बारावी वारी असते.
अरे वा, बारा वर्ष झालं बघा माऊली, बारा वर्ष झालं येतात. वा छान वाटलं, छान वाटलं. आता अंधारच पडेल आणि नगाऱ्यापासनं आता ही पालखी यायला किती वेळ लागतो ही तुम्ही गणित काढलं असेल, एक दहा पंधरा मिनिटं लागतंय. आणि पालखी गेल्यानंतर पाठीमाग साधारणपणे एक अर्धा तास पब्लिक चालतंय दिंड्यांचं दिंड्यांचं आणि त्याच्या माग मोकळ्या पब्लिक भरपूर असतंय, ती बराच वेळ चालतंय. पण पालखीच्या पुढे पब्लिक, पालखी सकाळी हल्लेली संध्याकाळी इथं पोचती, पण पब्लिक सकाळी बसणं चालतंय. म्हणजे पालखीच्या पुढं भलतंच पब्लिक आहे असं आहे. आता नरड लागलंय दुखायला, काय आता बोलण्याची कॅपॅसिटी नाही. भजी काय इथं खाल्ली नाही, ती चव दिली नाही का काय वारकऱ्यांना काय माहीत नाही बरं का, पण ठीक आहे असं द्या. ही कुठली तरी एक दिंडी दिसते, काय भानगड आहे? एकशे बारा नंबर माजलगाव बीड, ती हर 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 महादेव पायी दिंडी. हा म्हणजे अशा वेगळ्या वेगळ्या दिंड्या पालख्या कमीत कमी दहा पंधरा हजार पालख्या असतील छोट्या मोठ्या, चार पाच हजार तर निघत असतील.